Tejwarta News Network 24/7. Tejwarta News Network, हमेशा सच के साथ।
14 फेब्रुवारी हा दिवस जगभरात व्हॅलेंटाईन डे म्हणून साजरा केला जातो. अनेक तरुण या दिवसाला प्रेमाचा उत्सव मानतात. मात्र कराड तालुक्यातील विरवडे येथील मावळा हॉटेलचे संचालक युवा उद्योजक महेश पवार यांनी या दिवसाचं वेगळं महत्त्व सांगत समाजाला प्रेरणादायी संदेश दिलाय. महेश पवार यांनी मित्रपरिवाराच्या सहकार्यानं हॉटेल व्यवसायात उल्लेखनीय यश संपादन केलं असून त्यांनी आपल्या मेहनतीच्या जोरावर मावळा हॉटेलला परिसरात वेगळी ओळख निर्माण करून दिली आहे. यावेळी तेजवार्ताशी बोलताना महेश पवार म्हणाले की व्हॅलेंटाईन डे साजरा करण्यापेक्षा आपल्या व्यवसायावर प्रेम करा, आपल्या कुटुंबावर प्रेम करा, कारण व्यवसाय हा आपल्या मेहनतीचा पाया आहे आणि कुटुंब हे आपल्या आयुष्याचं खरं आधारस्तंभ आहे. महेश पवार यांनी आपल्या यशाबद्दल सांगताना स्पष्ट केलंय की व्यवसायामध्ये एकट्याने नाही तर योग्य सहकार्यानं मोठी प्रगती साधता येते. मित्रपरिवाराच्या पाठबळामुळे आणि सततच्या मेहनतीमुळे मावळा हॉटेल आज ग्राहकांच्या पसंतीचं ठिकाण बनलंय. आजच्या तरुण पिढीनं केवळ एक दिवस साजरा करण्यापेक्षा आपल्या आयुष्याच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करावे, मेहनतीला महत्त्व द्यावे आणि कुटुंबासोबत नाते जपावे, असं आवाहनही त्यांनी केलंय. महेश पवार यांच्या या संदेशाचं परिसरात कौतुक होत असून समाजाला सकारात्मक दिशा देणारा हा विचार असल्याचं अनेकांनी मत व्यक्त केलंय. Tejwarta प्रतिनिधी विवेक बारमाण, सातारा.
Tejwarta न्यूजमध्ये माझ्यासोबत जोडले हॉटेल मावळाचे मालक माननीय महेश पवार. दादा नमस्कार. दादा, आपण बघतोय आज 14 फेब्रुवारी, खरं तर आज व्हॅलेंटाईन्सचा दिवस. हा व्हॅलेंटाईनचा दिवस तुम्ही कशा पद्धतीने बघताय?
आज व्हॅलेंटाईनचा दिवस आहे, पण तो मी मानत नाही. का मानत नाही? कारण तो काय भारताची संस्कृती नाही.
अच्छा.
हां, जर आपल्याला प्रेम करायचं आहे तर आपल्या आईवडिलांवर करा, भावावर करा, आपल्या व्यवसायावर करा. आज आपण व्यवसाय करत असताना सगळा अनुभव घेतला पाहिजे, जास्तीत जास्त माहिती घेतली पाहिजे बाहेरची, बाबा काय आहे, कशातनं काय आपण करू शकतो याची माहिती घेतली पाहिजे.
मग आज हे तुम्ही मावळा हॉटेल हे तुमचं इतकं सुप्रसिद्ध हॉटेल आहे, मग ह्याच्या पाठीमागचा इतिहास कसा आहे? तुम्ही ह्या क्षेत्रात कधीपासून आलाय?
मी ह्या क्षेत्रात 5 वर्ष झालं आलो. माझे बंधू दादा पवार हे मावळा केटर्स म्हणून एक व्यवसाय करत होते. बाहेरची जेवणं वगैरे करत होते. लग्नाचा कार्यक्रम असेल, बारशाचा कार्यक्रम असेल, वैयक्तिक कशाचा कार्यक्रम असेल, तो ते करत होते. त्यातनं आम्हाला अनुभव येत गेला. त्यातनं आम्ही ठरवलं, भाड्यानं हॉटेल घेतलं आम्ही एक.
अच्छा.
म्हणजे जावेद पठाण असतील, मनसूर पठाण, त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही भाड्यानं हॉटेल घ्या. त्यांचं वैयक्तिक हॉटेल त्यांनी दिलं आम्हाला.
वापरायला. त्यातनं आम्ही अनुभव घेतला, त्यांचं मोलाचं सहकार्य आम्हाला लाभलं, त्यांच्यामुळं आज आम्ही हे दिवस बघतोय. त्यातनं ते भाड्याने घेऊन परत आम्ही ठरवलं की स्वतःचं हॉटेल टाकायचं. आम्ही जागा भाड्याने घेतली आणि हे हॉटेल बांधायला सुरुवात केली. काही अडचणी येत गेल्या, आर्थिक अडचणी आल्या, पण मित्रमंडळींनी भरपूर सहकार्य केलं, त्यामुळं आज आपलं हे हॉटेल उभं राहिलेलं आहे.
हां, मी कधीही बघितलं ह्या पंचकृषीमध्ये की प्रत्येक वेळी या हॉटेलात गर्दीच कायम असते. संध्याकाळी तर तुफानी. आपली सगळ्यात प्रसिद्ध म्हणजे जे सगळ्या लोकांना आवडीनं खातात ते काय आहे आपलं?
आपले नॉनव्हेज आणि व्हेज पण चांगलं आहे आपलं.
अच्छा,
नॉनव्हेज आवडीनं का म्हणून खाते, आपण साधं सिंपल जेवण देतो माणसांनी. थाळी सिस्टम आहे, थाळीला भरपूर प्रकार आहेत, त्यामुळे माणसं आवडीनं खाते, टेस्ट चांगले आहे, कुठल्या प्रकारचा त्रास होत नाही माणसांना. आणि सगळ्यात हे हॉटेल उभा करण्यात आणि एवढं फेमस होण्यात ते आमचे बंधू मोठे दादा पवार यांचा सहकार्य, ते आज स्वतः स्वतः कुक आहेत.
काय म्हणतो?
हा, त्यामुळं ते आज एवढे प्रसिद्ध आहेत. आणि स्टाफ पिन हा घरचाच आहे, वडील असतेच आमचे काउंटरला, मी इकडे तिकडे सर्व्हिस करतो, बाकीचं काही नाही प्रॉब्लेम. आणि मुळात काय आहे, कस्टमरला काय पाहिजे, आपुलकी. आपुलकीचं बोलणं असलं तर कस्टमर अजून आनंदित होतो.
तर आपण बघतोय माझ्यासोबत जोडलेत महेश पवार. दादा, खरं तर मला आज विचारायचं आहे, मग जे आता नवीन जे युवा पिढीचे आज खूप असे बघतात की झटपट पैसे कमवण्याच्या नादामध्ये असतात, मग त्यांना तुम्ही काय संदेश देणार?
झटपट पैसे कमवण्याच्या नादात मुलं आज व्यसनाच्या आहारी जायला लागलेले आहेत. तो काळ थोडाच दिवस असतो झटपट पैसे कमवण्याचा.
अच्छा
कष्टातून पैसे कमवा, कष्टातून पैसे कमवलेले कधीही वाया जात नाही.
अच्छा, मग आज हा 14 फेब्रुवारी तुम्ही कुणाला समर्पित करणार आहे?
14 फेब्रुवारी हा माझा मी परिवाराला समर्पित करत आहे, माझ्या व्यवसायाला, ज्यामुळे माझं आज नाव आहे, मी माझ्या व्यवसाय हॉटेल मावळाला समर्पित करत आहे.
तर आपण बघतोय की 14 फेब्रुवारी हा प्रेमी युगलांचा दिवस नसून आपल्या कामावरती, आपल्या व्यवसायावरती प्रेम करा असे माझ्यासोबत जोडले होते मावळा हॉटेलचे मालक महेश पवार.